श्रीरंगारी पंचमढी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. पिंपळा भावसार क्षत्रिय समाजाच्या श्रीरंगारी पंचमढी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करून आवश्यक ते ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. तसेच दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी सर्वानुमते नवीन कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यात अध्यक्षपदी जळगावचे प्रसिद्ध उद्योजक केशवराव रघुनाथ भावसार यांचे चिरंजीव रामेश्वर केशवराव भावसार, उपाध्यक्ष युवराज पुंडलिक भावसार, सचिवपदी मनोज तुंबालाल भावसार, सहसचिवपदी गिरीश रमणलाल भावसार, खजिनदारपदी संदीप चंद्रकांत भावसार यांची निवड करण्यात आली. तसेच पंडित उत्तमराव भावसार, नारायण सवीलाल भावसार, प्रकाश लोटन भावसार, रमेश गंगाराम भावसार, महेंद्र बाबूलाल भावसार, प्रवीण सीताराम भावसार यांची सदस्यपदी निवड करण्यात येऊन कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट जयेश केशव भावसार यांची निवड करण्यात आली. नव्याने निवड झालेल्या पदाधिकारी यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. A M P news, Jalgaon.
Akshay media प्रस्तुत अर्थात A M P video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.